काल झालेल्या शिक्षक दिनानिमित्त काल सुट्टी असल्यामुळे आपण आज कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय संस्थेचे उपाध्यक्ष राधाकृष्णजी गाडेकर, शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य सन्माननीय कोळी सर, शाळेचे पर्यवेक्षक सन्माननीय धोंगडे सर, आजच्या सत्कार मूर्ती सौभाग्यवती अरुणा वाघमारे लोण मॅडम, माझे परम मित्र सन्माननीय Shinde sir, Chavan sir, Mule sir, याचबरोबर माझे सहकारी परममित्र ढोबळे सर, माझे सर्व सहकारी मित्र, विद्यार्थी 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 बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, परवाच्या दिवशी एका ठिकाणी जोडजवळ्याला प्रमुख वक्ता म्हणून जाण्याचा योग आला. गावचं नाव जोडजवळा, रोडनं निघालोय साधारणतः 40-50च्या स्पीडनं फोर व्हीलरमध्ये, आणि गावचं नाव वाचतो मी कासारजवळा. आता मला माहित नाही त्याच गावचं नाव कासारजवळा म्हणजे जोडजवळा. मी आपलं कासारजवळ आता जोडजवळा यायचं म्हणून थोडं पुढे सरकू लागलो आणि पुढे गेल्यानंतर विचारलं एका व्यक्तीला बस स्टँडवर की जोडजवळा कोणता आहे, तर मला हेच आहे. मग शाळा कुठं आहे? तर म्हणजे पाठीमागे आहे समता विद्यालय. तिथून युटर्न घेतला आणि त्या संबंधित शाळेत गेलो. सांगायचा मतितार्थ एवढाच आहे की जीवनामध्ये वेगापेक्षा दिशेला खूप महत्व आहे. दिशा चुकलो होतो, वेगात गेलो, परंतु त्या ठिकाणी माणसाच्या जीवनामध्ये वेगापेक्षा दिशेला खूप महत्व आहे. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये हे सर्व जे बसलेले शिक्षक आहेत, हे सर्व शिक्षक तुम्हाला गणितामध्ये वेग शिकवत असतील, अंतर शिकवत असतील, काळ काम अंतर शिकवत असतील, परंतु त्याचबरोबर एक दृष्टिकोन शिकवतात, तुमच्या जीवनामध्ये दिशा ही खूप महत्वाची आहे. तुमच्या जीवनाची दशा जर बदलायची असेल तर योग्य दिशेनं आपला प्रवास विद्यार्थी मित्रांनो झाला पाहिजे. मागे एक अहवाल आला होता युनेस्कोचा. युनो ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे. या युनेस्कोचा एक अहवाल आला होता, आजच्या या स्मार्टफोनच्या जमान्यात, अँड्रॉइडच्या जमान्यामध्ये शिक्षकाची भूमिका जरी बदलली असली तरी शिक्षकाचे महत्व मात्र विद्यार्थी मित्रांनो कमी झालं नाही. आपण 1G पासनं, 2G पासनं, 4G पासनं आता 5G मध्ये प्रवेश केला आहे.
अगदी 1 जी येऊ द्या, 9 जी येऊ द्या, 10 जी येऊ द्या, काय पण जी येऊ द्या, गुरुजीला मात्र पर्याय नाही. लक्षात ठेवा, गुरुजी हा या विश्वातलं, मग तो कुठलाही देश असो, हा अत्यंत महत्वाचा भाग आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून शिक्षकाची जागा, गुरुजींची जागा या जगामध्ये विद्यार्थी मित्रांनो कोणीच घेऊ शकत नाही. आणि या ठिकाणी भारतामध्ये शिक्षकाचे अनन्यसाधारण महत्व आहे. भारतामध्ये, जगभरामध्ये शिक्षक आणि गुरु शिष्यांची एक परंपरा आहे. याच्यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाचं उदाहरण देता येईल, त्याच्यानंतर कृष्ण आणि सांदीपानी ऋषीचं उदाहरण देता येईल, राम आणि वशिष्ठ ऋषीचं उदाहरण देता येईल, महात्मा गांधी आणि मार्टिन ल्युथर किंगचं उदाहरण देता येईल, महात्मा गांधी आणि डॉक्टर नेल्सन मंडेलाचं उदाहरण तुम्हाला देता येईल. विद्यार्थी मित्रांनो, अनेक त्या ठिकाणी गुरु शिष्यांच्या परंपरा आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाभारतामध्ये तिसरा, चौथा आणि पाचवा अध्याय आहे. तिसरा अध्याय आहे कर्मयोग, चौथा अध्याय आहे ज्ञानकर्म संन्यास योग आणि पाचवा अध्याय आहे कर्मसन्यास योग. हे अध्याय तुमच्या माझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत, वाचण्यासारखं आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ते वाचू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या ज्ञानकर्म संन्यास योगामध्ये, या अध्यायामध्ये एक सातवा श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मं सृजाम्यहम्. पुढे त्याच अध्यायामध्ये ज्ञानकर्म संन्यास योग अध्यायामध्ये आठवा श्लोक आहे, परित्राणाय साधुनाय विनाशाय च दुष्कृताम संभवामी युगे युगे. आणि मग महाभारताच्या या युद्धामध्ये अर्जुन हताश होऊन बसला. हे श्रीकृष्णा, की माझ्या समोर हे सर्व माझे बांधव आहेत, माझे गुरुजी आहेत, गुरु द्रोण आहेत, आचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, माझे सगळे 100 कौरव भाऊ आहेत, आणि मग मी कशासाठी लढू, का लढू, यासारखे अनेक प्रश्न त्या ठिकाणी पार्थ अर्थात अर्जुन त्या ठिकाणी श्रीकृष्णाला विचारू लागला की श्रीकृष्णा, हे जग चालतं तरी कशावर? हताश झाला श्रीकृष्ण म्हणाला नाही की माझ्या खांद्यावर. या जगामध्ये अशा काही थोर व्यक्ती आहेत, समाजसुधारक आहेत, तत्वचिंतक आहेत, शिक्षक आहेत, शिक्षकाच्या खांद्यावरती हे जग चाललेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या श्रीकृष्णाने भगवद्गीतेतून उपदेश केला, त्यालाही सांदीपानी ऋषीच्या आश्रमामध्ये जाऊन शिक्षण घ्यावं लागलं, त्यालाही सुदाम्याच्या बाजूला बसून शिक्षण घ्यावं लागलं. कुठं सुदामा आणि कुठं श्रीकृष्ण, लक्षात ठेवा, तुलना होऊ शकत नाही. सुदाम्याच्या बाजूला बसून त्या ठिकाणी गुरुकुलामध्ये श्रीकृष्ण त्या ठिकाणी सांदीपानी ऋषीच्या आश्रमामध्ये शिक्षण घ्यावं लागलं. त्याला वाटलं नाही की मला भविष्यात गीता सांगायचे. सांदीपानी गुरुजीला म्हणू शकला असता, काय तुमची जास्त फीस घ्या आणि मला मोकळं करा, लवकर मोकळं करा, असं म्हणू शकला असता. नाही, भगवान श्रीराम राजा दशरथाचा मुलगा होता, विष्णूचा अवतार सत्ययुगामध्ये, लक्षात ठेवा. तोही वशिष्ठाच्या आश्रमात जाऊन शिकला, लक्षात ठेवा. राजपुत्र होता, त्यालाही वाटलं की मी घरून राहण्यापेक्षा आश्रमात जाऊन शिकलं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली, अनेक उदाहरणं सांगता येतील. ज्ञानेश्वर माऊलीचं उदाहरण सांगता येईल. ज्ञानेश्वर माऊलीचे वडील विठ्ठलपंत आणि आजोबा गंगाधर आणि आजी मीराबाई यांनाही वाटलं की माझ्या मुलांनी, माझ्या नातवानी पैठण क्षेत्री जाऊन त्या ठिकाणी ज्ञान संपादन केलं पाहिजे. आणि म्हणून या जगामध्ये ज्ञानाला आणि ज्ञानार्जनाला विद्यार्थी मित्रांनो खूप महत्व आहे. तंत्रज्ञान बदलत राहील विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानाचे मार्ग, ज्ञान घेण्याचे मार्ग त्या ठिकाणी बदलत जातील, मात्र शिक्षकाचं महत्व विद्यार्थी मित्रांनो कमी होणार नाही. सिलेबस बदलेल, वर्गखोल्यांचं स्वरूप बदलेल. मी दहावीला असताना सर की वर्ग खाली खाली वर्ग भरायचे आणि आम्ही सर्व मुलं ते शेण गोळा करायचं चौकामध्ये, आणि मुली मात्र स्कर्ट मधल्या मुली, छोट्या छोट्या मुली दहावीतल्या, ते सारवायचे, वर्ग खोल्या सारवायचे. आज परिस्थिती राहिली नाही, परिस्थिती बदलली. आज कुडातल्या वर्गाने, पत्र्याच्या वर्गाने आज सुंदर इमारत या ठिकाणी तुम्हाला उभी असलेली दिसते आहे. परंतु वर्गखोल्या बदलल्या असतील, परंतु ज्ञानाचं आणि शिक्षणाचं महत्व विद्यार्थी मित्रांनो कमी झालं नाही. ज्या वर्गखोल्या कुडाच्या होत्या, इकडून वारं निघालं की तिकडं, इकडून वारं निघालं की पत्रे वरी, लक्षात ठेवा. पण आज आपल्या वर्गखोल्या एसी आहेत, एसी जरी नसल्या तरी फॅन चालू वरी फॅन. बदल झालाय, झालाय ना बदल, बदल झालाय, लक्षात ठेवा. आम्ही खाली बसले की सगळ्या पॅन्टीमध्ये वाळू शिरावी, आलकून पालकून घालून बसायचं. आज डेस्क आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे वर्गखोल्यामध्ये बदल झालाय. प्रचंड महत्व आहे शिक्षक आणि शिक्षणाला. एक प्रसंग सांगतो विद्यार्थी मित्रांनो. वऱ्हाड निघाले लंडनला या नाटकाचे सादर करते लेखक प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे. जगभरामध्ये 2000 पेक्षा अधिक प्रयोग करणारा हा अवलिया कलाकार प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे.
ज्याचे 2000 पेक्षा अधिक प्रयोग झाले. आणि मग प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे वऱ्हाड निघाले लंडनला. या नाटकामध्ये एकाच व्यक्तीनं काम केले आणि एकाच व्यक्तीनं एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार नव्हे, पाच नव्हे, 53 कॅरेक्टर एकानेच आवाज काढलेले आहेत. 53च्या 53 आवाज, अगदी बबन्यापासनं जॉनरापर्यंत सर्व आवाज हे कोण काढले? प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे. ते एकदा जर्मनीला गेले होते बायकोला घेऊन. वऱ्हाड निघाले लंडनच्या प्रयोगासाठी. प्रयोग आटपून जेव्हा ते भारताकडे निघाले, लक्षात ठेवा, तेव्हा जर्मनीच्या स्टुटगार्ट विमानतळावर ते त्या ठिकाणी पोहोचले आणि विमानतळावर पोहोचला असताना त्या विमान कर्मचाऱ्यांनी तिकीट मागितलं, तेव्हा त्या तिकिटाची हार्ड कॉपी त्यांच्याकडे नव्हती. तेव्हा तो जर्मन जो विमान कर्मचारी होता तो म्हणाला की काय हरकत नाही सर, एक फॉर्म देतो, तो फॉर्म आम्हाला भरून द्या. मग त्या फॉर्मवर तुमचं नाव, गाव, वय, जन्मतारीख, एक खाली कॉलम होता, what is your occupation, तुमचा व्यवसाय काय? त्याने लिहिलं I am a teacher, मी शिक्षक आहे. असं म्हटल्याबरोबर तो कर्मचारी म्हणायला लागला की तुम्हाला फॉर्म देण्याची गरज नाही, तुम्ही विमानात डायरेक्ट बसू शकता. तेव्हा प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण देशपांडेला वाटलं की खऱ्या अर्थाने आज मला अभिमान वाटतोय की मी शिक्षक झाल्याचा. विमानात अगदी ताट हाताची घडी घालून त्या ठिकाणी मी बसलो. I am a teacher, I am a teacher, मी शिक्षक आहे. प्रवास करत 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 भारतात आलो. भारतात आल्यानंतर परत तेच घरात, माझ्याकडे तिकीट नव्हतं. आणि मग तो फॉर्म भरा, फॉर्म भरा म्हणल्यानंतर प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण देशपांडे यांनी म्हटलं I am a teacher, I am a teacher. तेव्हा तो कर्मचारी पण म्हणायला लागला, म्हणूनच सांगतोय फॉर्म भरा म्हणून. पहा काय जर्मनीमध्ये शिक्षकाला किंमत आहे. I am a teacher म्हटल्याबरोबर तुम्हाला गरज नाही फॉर्म भरायची, तुम्ही बसू शकता विमानामध्ये. आणि भारतात मात्र I am a teacher म्हटल्याबरोबर म्हणूनच सांगतोय, टीचर आहे म्हणून सांगतोय, म्हणूनच फॉर्म भरा. विद्यार्थी मित्रांनो, काही जरी झालं, कुठं कुठं आपण या ठिकाणी या सगळ्या गोष्टींना नेऊन ठेवलं, लक्षात ठेवा, शिक्षकांना विद्यार्थी मित्रांनो एक अधिस्थान आहे. आपली आई असते, लहान बाळ असतं, तिच्या बाळाला ते तळ हाताप्रमाणे जपते, लक्षात ठेवा. आणि एखाद्यानं बाळ जर मागितलं, बघू तुमचं बाळ कसं आहे, तेव्हा ती बाळ देत असताना समोरच्याला म्हणते, काय म्हणते पहा की हळू घे, मान अवटल त्याची. म्हणते का नाही पहा, आपल्या समोर महिला बसले त्यांना माहित आहे, मान अवटल त्या बाळाची. पण तेच बाळ जेव्हा शाळेत तेच आई वडील आणून सोडतात तेव्हा शिक्षकाला काय म्हणतात? काहीच म्हणत नाही सर, तुमच्यावर प्रचंड आमचा विश्वास आहे आणि याच्यामध्ये काहीतरी बदल होणार आहे, लक्षात ठेवा. एवढा प्रचंड विश्वास त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो शिक्षकावरती असतो. मागे एक हात धुवा नावाची एक मोहीम आली होती. बोलू नका, बडे बडे सावधान राऊत. मागे एक हात धुवा नावाची एक मोहीम आली होती स्वच्छता अभियाना संदर्भात. आणि मग शाळे शाळेमध्ये बोर्ड लागले, हात धुवा, स्वच्छ राहा, स्वच्छतेचे संदेश. आणि मग अशाच एका शाळेमध्ये मुख्याध्यापकांनी सांगितलं की मॅडम, सगळ्या सरांना मीटिंग घेऊन सांगितलं की नुसतं हे स्वच्छतेचे संदेश पाठ करून घेऊ नका, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडून कृती करून घ्या. मॅडमच्या एका मनात खूप बसलं, शिक्षिकेच्या मनात बसलं की नाही, पाठ नाही करून घ्यायचं, मी प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडून हात धुवून घेणार आहे. आणि मग दुपारची शाळा सुटलं, मधलं जेवण करायला बसण्याच्या अगोदर त्या ठिकाणी मॅडमनी ते बकेट भरून आणावं आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातावरती पाणी घालावं, प्रत्येक विद्यार्थ्याच्या. आणि मग त्यातला एक विद्यार्थी मात्र थोडासा गडबड झाली, एक विद्यार्थी मात्र थोडा बदमाश होता, तो हातच धुवायला तयार नव्हता. नाही म्हणलं मी हात धुवत नाही, पण मॅडमनी त्यालाही हात धुवायला तयार केलं, लक्षात ठेवा. तोही हात धुवायला शिकला, परंतु एक गोष्ट शिकला, हात धुलं की मॅडमच्या पदराला त्यांनी हात पुसावा. जायचं, हात धुवायचं आणि पटकन मॅडमच्या पदराला जाऊन हात पुसायचा. मॅडमला म्हणलं कुठून माझी म्हणजे फजिती मी स्वतःहून ओढून घेतली, काय ब्याद अंगावर घेतली, उगाच्या उगाच याला हात धुव म्हटले. त्या गेल्या मुख्याध्यापकाकडे. मुख्याध्यापक म्हणले काय हरकत नाही मॅडम, आपण त्याच्या आईला बोलवून घेऊ. आईला बोलवून घेतलं आणि त्याची आई शाळेत आल्यानंतर मुख्याध्यापकांनी तिला विचारलं की तुमचा मुलगा हात धुतोय का? आई म्हणायला लागली की अगोदर तर धुवत नव्हता, पण 8 दिवसापासून मात्र तो हात धुतोय. मुख्याध्यापक परत म्हणायला लागले की हात धुल्यानंतर तिथं काही नॅपकिन टॉवेल वगैरे असतो का? कुठली मरायला डोंबल्याला नॅपकिन घरात आमच्या टॉवेल येतंय की माझ्या पदरावर येऊन पुसतंय म्हणली. बर, आणखीन काही बदल झालाय का तुमच्या मुलामध्ये? तेव्हा म्हणायला लागले की सर आणखीन एक बदल झालाय. काय बदल झालाय? की सर मी जेव्हा शेताकडे निघते तेव्हा पदर असा मी खूप असते म्हणली, आणि जो आंबाडा असतो म्हणजे जो काही केसाचा तो मोकळे केस, ते असं कसं तरी बांधते, केस विस्कटलेले असतात, तशाच अवतारात मी शेताकडे जाते. तेव्हा माझा मुलगा मला म्हणायला लागला, हे बघ आमच्या शाळेतल्या मॅडम कशा पिन करून राहतात, पदराला पिन करून राहतात, तसं तो पिन करून राहायचं आणि ते बुचड्या असं ते असं केस मोकळे सोडायचे नाही. आणि बघ आमच्या मॅडम कशा वेण्या पैकी मस्त पैकी त्या वेण्या घालतात आणि वेण्या घालून मस्त पैकी शेताकडे जायचं. तेव्हा मुख्याध्यापक शिक्षकाला म्हणायला लागले की मॅडम तुम्ही नशीबवान आहात. तो घरी गेल्यानंतर आईमध्ये मॅडमला बघतो आणि शाळेत आल्यानंतर मॅडम मध्ये आईला बघतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून हे खूप पवित्र काम आहे आणि त्यामुळं या पवित्र कार्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, पु ल देशपांडेचं एक युट्यूबवर काल मी चितळे मास्तरांचं एक प्रकरण ऐकलं. चितळे मास्तर बोलू नका, समोर बघ चामे. चितळे मास्तरांचं एक प्रकरण ऐकलं. चितळे मास्तर खूप हुशार, सांस्कृतिक विभाग प्रमुख, आणि मग त्यांना ते भाषण करायची सवय, काहीतरी कार्यक्रम घ्यावा, मुलांना हे करावं, नाटकं बसवावं, गाणी म्हणावे, गाणी म्हणून घ्यावे, असा एक छंद त्यांना होता. कालांतराने चितळे मास्तर रिटायर झाले, पण त्यांच्या मनात एक गोष्ट होती की शाळेसाठी एक सांस्कृतिक भवन झालं पाहिजे. आणि मग त्यांचे विद्यार्थी मोठमोठ्या पदावर मुंबईमध्ये काम करत होते आणि म्हणून त्यांनी ठरवलं की माझ्या विद्यार्थ्याकडून मी फंड गोळा करणार. ते चितळे मास्तर जेव्हा वर्गात शिकवायला जायचे, वर्गात शिकवायला जाण्याच्या अगोदर दरवाजातच त्यांनी चप्पल काढून ठेवायचा आणि मध्ये प्रवेश करायचा. बेल झाली की चप्पल तिथंच विसरायचा आणि दुसऱ्या वर्गात जायचे. तेव्हा ते चप्पल एखाद्या विद्यार्थ्याने घ्यावं, गुरुजी तुमचा चप्पल विसरलाय. चितळे मास्तर म्हणायचे की अरे रामाच्या पादुका भरताने 14 वर्ष सांभाळल्या, तुला एक तास तरी सांभाळणं होईना. ते चितळे मास्तर एका विद्यार्थ्याकडे गेले फंड मागायला. लक्षात ठेवा, विद्यार्थ्याचं घर होतं दुसऱ्या मजल्यावरती. फंड घेतला, रातचा मुक्काम केला, जेवण झालं. दुसऱ्या दिवशी चितळे मास्तर गावाकडे निघाले. नेहमीप्रमाणे चितळे मास्तर विसरगोळे होते आणि मग ते बिना चपलाचेच खाली आले. शिष्य त्यांच्या पाठीमागे. त्याच्या लक्षात आलं की चितळे गुरुजींनी चितळे मास्तरांनी आपलं चप्पल विसरला आहे. तो वर गेला, सर थांबा मी तुमचा चप्पल घेऊन येतो. आणि मग चप्पलाचा ढिगारा तिथं पडलेला आहे त्याच्या घरासमोर, पण त्या ढिगाऱ्यात मात्र चितळे मास्तरांचा चप्पल त्यांनी ओळखला. कोणता चप्पल असेल ज्या चप्पलाच्या टाचा जास्त झिजलेल्या आहेत तो चप्पल चितळे मास्तरांचा असेल, लक्षात ठेवा. आणि तो त्यांनी चपला घेतल्या आणि चितळे मास्तरांच्या समोर आणून ठेवला. विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान घेत असताना आपण अपडेटेड राहिलं पाहिजे. लक्षात ठेवा, अपडेटेड राहिलं पाहिजे. नवीन तंत्रज्ञान, नवीन ज्ञान स्वीकारावंच लागेल. लक्षात ठेवा, जरी मोबाईल वाईट असला तरी आपल्याला एक आचारसंहिता, कोड ऑफ कंडक्ट आपण आखून घेतली पाहिजे. कुठपर्यंत मोबाईलचा आपण वापर केला पाहिजे हे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी कळलं पाहिजे. ज्ञानाच्या कक्षा आता मर्यादित राहिल्या नाहीत. गाव, तालुका, जिल्हा, राज्य, देश, जग असं काहीच सीमा नाही. जसं व्यापाराला सीमा नाही तसं ज्ञानाला पण या जगामध्ये सीमा नाही. लक्षात ठेवा, सरकारने आता गॅट करार स्वीकारला. लक्षात ठेवा, जगभरातल्या अनेक संस्था भारतात येत आहेत, अनेक अभिमत विद्यापीठ, स्वतंत्र विद्यापीठ भारतात येत आहेत आणि त्यामुळं ज्ञानाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बंधन नाही आणि त्यामुळं तंत्रज्ञानानुसार आपल्याला बदलावंच लागेल. कदाचित तुमचं लग्न असेल, डोंगरे सरचं लग्न असेल, माझं लग्न असेल. सर, तुमच्या लग्नात कोणत्या कॅमेरानं फोटो काढल्यात? कोड्याक, बरोबर आहे की? रोलचा कॅमेरा, डिजिटल तर कॅमेरा नाही, कोड्याच्या कॅमेऱ्याने फोटो काढल्यात, ज्याच्यामध्ये 36 फोटो निघायच्या. आणि मग एकदम नवरीनं नवऱ्याला हार घालायच्या टायमाला त्याचा रोल संपायचा. थांबा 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 थांबा, माझा रोल संपलाय. आणि मग ते मध्ये रूम मध्ये जायचं, त्याच्यात मग काय करायचं, एक दोन फोटो करायचे, ते रोल धुवून आणायचं. आता कुठल्या नदीवर नेत असेल धुवायला? नाही, त्याच्यात 10-12 फोटो जळायचा. काय शब्द प्रयोग आहे, जळायच्या. पहा, तो शब्द प्रयोग त्या काळातल्या तुमच्या त्या लग्नातल्या 100 फोटो पैकी 10 फोटो जळायला बरं. तो शब्द प्रयोग त्या काळातला, बरोबर आहे सर, मी म्हणतोय ते जळायच्या. लक्षात ठेवा, कोड्याक कॅमेरा आज दिसतो मार्केटमध्ये आहे कुठेतरी? आज त्याची जागा निकॉन डिजिटल घेतलं. लक्षात ठेवा, निकॉन D40, Nikon D80 असे अनेक व्हर्जन आज मार्केटमध्ये आले. दुसरं उदाहरण सांगता येईल तुम्हाला नोकियाचं. एक काळ होता नोकियाचा, नोकिया 1 काय 1100, 3315, 3311 अशा पद्धतीचे अनेक मॉडेल तुम्ही नोकियाचे पाहिले. पण आज अँड्रॉइडचा जमाना आहे, नोकिया दिसतो कुठे? दिसत नाही. लक्षात ठेवा. आणि म्हणून तंत्रज्ञानानुसार जर तुम्ही स्वतःमध्ये नाही जर बदल केला, लक्षात ठेवा, तर तुमचं काही खरं नाही. लक्षात ठेवा. टीव्ही बघतो आपण, अनेक चॅनल आहेत. जेव्हा टीव्ही बघतो तेव्हा जाहिरात लागली काय करतो आपण? काय करतो जाहिरात लागल्यास? रिमोटनं चॅनल आपण काय करतो? बदलतो. आता फक्त रिमोट फेकून मारायचाच राहिला. लक्षात ठेवा, असंख्य चॅनल आहेत. एक काळ असा होता, दूरदर्शन हमारा एकच चॅनल, दूरदर्शन एकच चॅनल, बघणारे मात्र हजारो होते. आज हजार चॅनल आहेत, बघणारा मात्र एकच आहे.
असं एक तर चॅनल दाखवा की आई वडील मुलगा मुलगी बसून बघण्यासारखं आज एक तर टेलिव्हिजनवर चॅनल आहे का? एखादं जर अक्षय पारे दृश्य जर तिथं लागलं तर आई डोळे झाकून घेते, मुलगी इकडे बघतो, बाप तिकडे बघतो, मुलगा वर बघतो. अशा अनेक दृश्य, बोलू नका 11वीतल्या मुली, अशा अनेक दृश्य तुम्हाला बघायला मिळतील. आणि म्हणून मी एक सांगतोय की जाहिराती बघा, जाहिरातीतून देखील तुम्हाला खूप काही विद्यार्थी मित्रांनो शिकण्यासारखं असतं. माझ्या लहानपणी टीव्हीवर एक जाहिरात यायची, फिनोलेक्स पाईप, झुळझुळ पाणी, खेळवाळ पाणी, आणायचं कोणी सांगतो राणी. काय जाहिरात लक्षात ठेवा, ती जाहिरात लागली की कुठून असं पळत यायचं आम्ही ती जाहिरात बघायला, लक्षात ठेवा. रविवारी मराठी चित्रपट लागायचे, धूमधडाका, थरथराट, धडाकेबाज, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, महेश कोठारे. महेश कोठारेच्या चित्रपटातला डायलॉग वर डॅमेज म्हणायचं चित्रपटात ठरलेला डायलॉग डॅमेज. आणि मग मध्ये त्या ठिकाणी जाहिरात यायची लाईफ बॉय, गोटा साबण, त्याच्यात 5 पैसे निघायचे, नवीन घासून मोकळा व्हायचा. लाईफ बॉय, काय लाईफ बॉयचं स्लोगन? लाईफ बॉय है जहां तंदुरुस्ती है वहां, स्लोगन आहे, लक्षात ठेवा. आणि मग त्या लाईफ बॉयच्या जाहिरातीमध्ये, बोलू नका, लाईफ बॉयच्या जाहिरातीमध्ये फुटबॉल खेळण्याची मुलं दाखवायची, लक्षात ठेवा. फुटबॉल खेळायचे, तंदुरुस्त राहण्यासाठी फुटबॉल खेळल्यानंतर कशाने आंघोळ करायला पाहिजे? लाईफ बॉयने. त्याच्यानंतर पहा मार्केटमध्ये लक्स आला, लक्सला कळालं, राजा हिंदुस्थान चित्रपट, करीना कपूर आली. आणि मग त्या जाहिरातीमध्ये लक्सनं कुणाला घेतलं? करीना कपूरला घेतलं. करीना कपूरनं सांगितलं की मेरे खूबसूरती का राज लक्स. लाईफ बॉयला कळालं आता आपलं साबण खपत नाही. लाईफ बॉयने आपला ते सगळा गोटा सोडून दिला आणि लाईफ बॉय गोल्ड नावानं साबण काढला. आणि ज्या जाहिरात होती फुटबॉल खेळणाऱ्या मुलांची, त्या जाहिरातीमध्ये कॉलेजच्या दोन तरुण तरुणी मुलींना, एका मुलाला आणि मुलींना आणलं. मुलगा पुढे आहे, मुलगी माग आहे कॉलेजची, गाडीवर बसलेत एकमेकाच्या, लक्षात ठेवा. थोडी गाडी पुढे गेल्यानंतर मुलगी नाकाला हात लावते, गाडी थांबवते, गाडी थांबव इथं, गाडीतून खाली उतरते. मुलगा विचारतो, का उतरतेस? पसीने की बदबू, पसीने की बदबू. आणि म्हणून पसीने की बदबू जर घालवायची असेल तर लाईफ बॉय गोल्ड आंघोळ करा. म्हणजे लाईफ बॉयने स्वतःमध्ये बदल करून घेतला, लक्षात ठेवा. कितीतरी आपण कोरोनाचा काळ पाहिला. कोरोनाच्या काळामध्ये टार्गेट ऑडियन्स काय होतं? टार्गेट ऑडियन्स काय होतं की आमचा साबण वापरा, आमचा साबण वापरल्यानंतर 99%, 99.99% किटाणू काय होतील? गायब होतील. कोणी तर साबण सांगितलं का हो, आमचा साबण वापरा, फार फ्रेश आहे, असा आहे, तसा आहे, खूप सुंदर वास आहे, असं म्हटलं का कोणी? नाही. म्हणजे कोरोनासारख्या सूक्ष्म व्हायरसला त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जर घालायचं असेल, हा ठीक, तर या व्हायरसला जर घालवायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आमचा साबण या ठिकाणी वापरला पाहिजे. मला सांगायचा मुद्दा एकच आहे की काळानुसार तुम्ही स्वतःमध्ये विद्यार्थी मित्रांनो बदल पाहिजे. एक उदाहरण सांगतो आणि मी थांबतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊली नेहमी म्हणतात, ऋणू झुनू रे ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडीशी अवगुणू रे भ्रमरा. ज्ञानेश्वर माऊलींनी, ज्ञानोबा माऊलींनी काय म्हटलंय? सांडीशी, सोडीशी नाही, लक्षात ठेवा, सांडीशी अवगुणू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा. ज्ञानेश्वर असं म्हणतात ज्ञानेश्वरीमध्ये, अवधान एकले दिजे, अवधान एकले दिजे, सर्व सुखाशी पात्र होईजे, हे प्रतिज्ञ दर माझे उघड सांगे. ज्ञानेश्वरांनी हरिपाठ लिहित असताना जे 27-28 अभंग आहेत त्या प्रत्येक अभंगामध्ये एक ध्रुवपद आहे. तो हा विठ्ठल भरवा, तो हा माधव भरवा, तो हा विठ्ठल भरवा, तो हा माधव भरवा. ध्रुवपद म्हणजे काय? जे आढळ आहे, ध्रुव आढळ आहे, लक्षात ठेवा, हे ध्रुवपद आढळ आहे आणि म्हणून तोही आपल्याला कळाला पाहिजे आणि हाही आपल्याला कळाला पाहिजे, लक्षात ठेवा. आणि म्हणून माझा शिक्षक जो आहे, आमचे जे शिक्षक आहेत, हे ध्रुवपदासारखे त्या ठिकाणी आढळ आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक दूध शेवटी आपण घरामध्ये दूध घेतो. पहिलं माप समजा 1 लिटर दूध घेत असेल आपण, पहिलं माप आपलं पहिल्या मापाकडे लक्ष नसते. पहिला माप तर त्याच्या बापालाही टाकावं लागतंय, कारण ते विकत घेतलेलं असतंय. आपलं लक्ष कुण्या मापाकडे असतंय? पहिलं माप टाकल्यानंतर वरून जी चुळकं टाकते ना, चुळकी बारीक, त्याच्याकडे लक्ष असते, लक्षात ठेवा. काय लक्ष असतंय? सांगाय दूधवाला. इथं सगळे बसलेले हेच दूधवाले असे वरून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत, लक्षात ठेवा. नुसतं पुस्तकातलं शिकवत नाही, पुस्तकाच्या बाहेर देखील जाऊन आम्ही सर्व शिकवतो, लक्षात ठेवा. पुस्तकातलं शिकवणं तर आमचं कर्तव्य आहे, पगार आहे त्यासाठी आम्हाला, पण याच्यापेक्षाही आम्ही काहीतरी देण्याचा प्रयत्न या शाळेमध्ये निश्चितपणाने करतो. विद्यार्थी मित्रांनो, एवढं बोलून मला या ठिकाणी संधी दिली, तुम्ही शांतपणे ऐकलात, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.